हा जो शक्तिपीठ महामार्ग आहे त्याची काहीच गरज सध्या तरी नाही आहे, कारण ज्या देवस्थानांना जोडण्यासाठी म्हणून हा शक्तिपीठ महामार्ग सुरू केलेला आहे किंवा नियोजित आहे, त्यापैकी औंढा नागनाथ असेल, परळी वैजनाथ असेल, पोहरादेवी असेल किंवा अगदी तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, महालक्ष्मी असेल कोल्हापूरची, इथं कुठंही ट्रॅफिक जाम झालं आहे आणि 5-5 तास, 8-8 तास भाविक रस्त्यावर ताटकळत उभा राहिले असं कधी घडलेलं नाही आहे. कुठल्या भाविकांनी आम्हाला एक सुसज्ज रस्ता करून द्यावा अशी कधी मागणी केलेली नाही. मग सक्तीनं हा महामार्ग करण्याचा अट्टहास कशासाठी, हा खरा सवाल तयार होतो. या महामार्गाला समांतर असं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा रत्नागिरी नागपूर महामार्ग आहे, तो नुकताच केंद्र सरकारनं बांधून घेतलेला आहे आणि त्या महामार्गावरची रहदारी अतिशय तुरळक आहे. एका टोलवरून किमान दररोज 40 लाख रुपये इतकं वसुली व्हायला पाहिजे, परंतु 10 ते 11 लाख इतकीच वसुली व्हायला लागली. म्हणजे क्षमतेच्या 25%च तो रस्ता चालत असताना त्या रस्त्याला समांतर दुसरा रस्ता करायचा महाराष्ट्र सरकारचा अट्टहास का? म्हणजे तोही रस्ता आजारीच पाडायचा, कारण त्यातलीच निम्मी वाहतूक इकडे येईल, म्हणजे तिथला टोल 10च्या ऐवजी 5 लाख रुपये होईल. म्हणजे कशासाठी? आणि याच्यामध्ये हा जो अवाढव्य खर्च दाखवलेला आहे, ह्या खर्चाकडे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेनं लक्ष देणं गरजेचं आहे. हा केवळ बाधितांचा प्रश्न नाही आहे, लक्षात ठेवा. या रस्त्यावरून ज्याला कधीकाळी प्रवास करायचा आहे त्याची लूट होणार आहे हे त्यांना आत्ताच लक्षात ठेवावं. साधारणपणे 28 ते 30 हजार कोटीमध्ये हा रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे, तो 86,000 कोटी रुपयाला दाखवला जातो आहे आणि याच्यामध्ये 50,000 कोटी रुपये, 28,000 कोटीचा रस्त्यामध्ये 50,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार होणार आहे. म्हणजे हे प्रकरण किती मोठं आहे बघा. आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतल्या घेतल्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, शक्तिपीठ आम्हाला करायचं आहे. याच्या पाठीमागचं रहस्य समजून घ्या.
पुढची भूमिका काय असणार?
होऊन देणार नाही. शेतकऱ्यांनी कधीही विकासाला विरोध केलेला नाही, पण याचा अर्थ असा नव्हे की शेतकऱ्यांची थडगी बांधा आणि त्याच्यावर तुमच्या विकासाचे बनोरे उभा करा. हे आम्ही होऊन देणार नाही आणि याची गरज नाही आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्याशी पंगा घेण्याचा प्रयत्न सरकारनं करू नये.